गावात भैरूपी आलता, मरणा डोक्याला ताण दिला यांनी. त्यात पाटलाला बोलता बोलता पाचशे रुपयाला दानका बसला यांनी. त्यातली त्यात या पोलिसांनी चांगले चांगलीची घाबरगुंडी केली. त्या तिकडे रक्तदान करायला गेलो, मलाच रक्त कमी होतं. म्हणलं यांच्यात पिशा मला टाकायची बारी येऊ नाही. त्यात पुढे काय झालं सगळं सांगतो, पूर्ण व्हिडिओ बघा. अय पण असं कसं पहिल्यापासून बघा ना. तर भावांनो रामराम. सकाळ सकाळ गावामध्ये भैरूपी आलता, चांगले चांगल्याची कुपाट लावली यांनी. पाटलाला तर बोलता बोलता पाचशेला दानका बसला यांनी. त्यात पाटील म्हणला बारा वर्ष मी गावात सुधरून दिलं नाही, तूच मला आता सुधरून द्या काय डोक्याला ताण झाला. बरं तुमच्या संग असं झालं असेल तर तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या मागे साडेसाती लागली होती, म्हणलं राक्षस भवनला जाऊन दर्शन करून घ्यावा. त्यात आता तुम्हाला माहिती आहे आपण जे करायचं आहे ते उरपाटच होत आहे आपल्या, त्यामुळे राक्षस भवनला आलो आणि सगळ्या देवाचं त्याला दर्शन घेतलं. त्या तिकडे रक्तदान करायला सुरू होतं, म्हणलं आपण पण रक्तदान करावं काय नु. त्यामुळे पहिलं आपलं रक्त चेक केलं, ते म्हणले तुम्हालाच रक्त कमी आहे. जाऊन त्या म्हणलं आपल्याला रक्त कमी आहे, कुणाला बसता दान करीत. तिथून आलो, शनिदेवाचं दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. बाहेर आलो, याला पाहिलं होतं भलता देवाकडे टकलावून बघत होता. आयला म्हणलं मनातून लय देव धर्म करतो काय काय नु. इथून आलो, चला म्हणलं आता हनुमानाचं दर्शन घेऊ. हनुमानाचं दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. त्या तिकडे माग भलता नदीला पूर आलता, त्यामुळे मंदिराचा शिव एवढा खराब झाला. बरं तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या आयडी फॉलो करून घ्या. बरं झालं भावा लय बोललाच, विषय खाल्लास.